नबीन यांच्या निवड झाल्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपली पहिली प्रतिक्रिया.
अ, नितीन नबीन सारखे एक सर्वसामान्य कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होत आहेत. ही भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, कारण एकमेव पार्टी आहे की जिथं सर्वसामान्य बूथ प्रमुख देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, सर्वसामान्य बूथ प्रमुख राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो. आणि मी नितीन नबीनजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक कार्यकर्ता म्हणून ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे.
सर, आज समाधान सरवणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन म्हणाले की भाजपाने मदत नाही केली त्यामुळे आम्ही हारलो.
खरं तर अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार देखील पराभूत झालेत. आम्ही असं म्हटलं का की अ, सरवणकरांनी मदत केली नाही किंवा अन्य कोणी मदत केली नाही? हा निवडणुकीमध्ये विजय पराजय होत असतो. अशा पद्धतीने एकमेकांमध्ये आरोप करून महायुतीमध्ये वितुष्ट येऊन असे वक्तव्य करू नये.
हॉटेल Politics वर आपली काय प्रतिक्रिया आहे? हे हॉटेल Politics.
नाही, याबद्दल एकनाथजी शिंदे यांनी देखील स्पष्टपणे सांगितले की आपल्या नगरसेवकांची एकमेकांना ओळख व्हावी यामुळं लोकांना हॉटेलमध्ये ठेवले, यामुळे कोणाला घाबरायची गरज नाही, कोणाला भीती वाटण्याची गरज नाही. जाणीवपूर्वक संजय राऊत अशी बयानबाजी करतायत. संजय राऊतांनी आपल्या पक्षाकडे जरा जास्त लक्ष द्यावं.